नुकतंच मंत्रिमंडळ स्थापन झालं. या मंत्रिमंडळात स्वतः devendrafadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारात भाजपच्या एकोणवीस, शिंदे गटाच्या अकरा आणि अजित पवार गटाच्या नऊ नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. म्हणजे बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. तसं पाहिलं तर महाराष्ट्र विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पंधरा टक्के संख्या त्रेचाळीस होते. म्हणजे मंत्रिमंडळात त्रेचाळीस मंत्री असणं आवश्यक आहे. मग महायुती सरकारमध्ये बेचाळीस मंत्र्यांनी शपथ का घेतली? एक मंत्रिपद कुणासाठी राखीव ठेवण्यात आलंय? यावरून आता विविध चर्चांना उधाण आलंय. एक जागा रिक्त सोडली म्हणजे यामागे नक्कीच मोठा प्लॅन भाजपने केला असणार हे वास्तव आहे. कारण फडणवीस यांची दूरदृष्टी किती मोठी आहे हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे आता ही जागा भाजपने शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते jayantpatil, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasahebthorat, थोरातांचे भाचे satyajeettambe, rohitpawar यांच्यापैकी एकासाठी राखीव ठेवली असेल अशा चर्चा आता सुरू झाल्या. म्हणजे या तिघांपैकी एक मंत्री होणार असं म्हटलं जात आहे. परंतु त्यासाठी मग jayantpatil असोत किंवा rohitpawar असोत किंवा थोरात असोत किंवा मग satyajeettambe असोत, हे महायुतीसोबत जाणार का, हा देखील चर्चेचा प्रश्न आहे. पाहूयात याबाबत सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला ठाऊकच आहे की मंत्रिमंडळात एक जागा रिक्त आहे. फडणवीस हे राजकारणातील चाणक्य आहेत, ते सहजासहजी जागा रिक्त सोडणार नाहीत. त्यातच तीन वेगवेगळ्या घडामोडी त्यानंतर घडलेल्या आहेत. पहिली म्हणजे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची आणि नरेंद्र मोदी यांची बैठक. दुसरी घटना म्हणजे एक शिल्लक राहिलेलं मंत्रिपद जयंत पाटलांसाठी राखीव आहे असं मिटकरी यांचं वक्तव्य आहे. तिसरी घटना म्हणजे विधानसभेच्या निकालानंतर आमदार satyajeettambe यांची devendrafadnavis यांच्याशी झालेली भेट. त्यामुळे आता या तीनही घडामोडी सुरू असणाऱ्या चर्चा या आपण एक थोडक्यात पाहू. शरद पवार हे महायुतीसोबत येतील अशा चर्चा सुरू होत्या. त्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पवारांच्या वाढदिवसाला हजेरी लावायला आले. त्यानंतर शरद पवार आणि पंतप्रधान मोदी यांची भेट झाली. आता जर शरद पवार हे महायुतीसोबत भविष्यात दिसले तर ते तसे येणार नाहीत, मंत्रिपद नक्कीच मागतील. मग हे मंत्रिपद जे राखीव आहे ते त्यांच्यासाठीच आहे का? अर्थात त्या पक्षाचा विचार जर केला तर rohitpawar यांच्यासाठी असेल का, असा प्रश्न उभा राहतो व अशा चर्चा सध्या राजकीय जाणकार करत आहेत.
आता दुसरी शक्यता पाहिली तर अजित पवार हे राष्ट्रवादीत बंड करून महायुतीत गेल्यानंतर ज्येष्ठ नेते jayantpatil हे देखील त्यांच्यासोबत येणार अशा वावड्या अनेकदा उठवल्या गेल्या. नुकत्याच झालेल्या अधिवेशनात अजित पवार व jayantpatil यांची मिश्किल टोलेबाजी झाली. त्यातही अजित पवार jayantpatil यांना स्वतःसोबत आणण्यात आग्रही असल्याचे दिसलं. आम्ही बोलवतो पण तुम्ही येत नसल्याचं अजित पवार थेट जयंत पाटलांना म्हणाले होते. यावर जयंत पाटलांनी देखील सूचक प्रतिक्रिया दिली होती. पक्ष योग्य वेळी योग्य निर्णय घेतो असंही ते यावेळी म्हणाले होते. त्यातच आमदार अमोल मिटकरी यांनी शिल्लक राहिलेलं मंत्रिपद जयंत पाटलांसाठी राखीव आहे असं म्हटलं होतं. जर हे खरं झालं तर जयंत पाटलांसारखा दिग्गज नेता महायुतीत येणं हे महायुतीसाठी फायद्याचं असणार आहे व हे उरलेलं मंत्रिपद नक्कीच त्यांना मिळेल यात शंका नाही. आता तिसरी आणि महत्वाची चर्चा म्हणजे हे मंत्रिपद बाळासाहेब थोरातांसाठी किंवा त्यांचे भाचे satyajeettambe यांच्यासाठी राखीव असल्याची चर्चा. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर satyajeettambe यांनी फडणवीस यांची भेट घेतली होती. balasahebthorat हे राज्यातील ज्येष्ठ नेते आहेत, तर काँग्रेसचा मोठा आधारस्तंभ आहे. परंतु या विधानसभेला ते पराभूत झाले, त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर घेत त्यांना मंत्रिपद देण्याचा भाजपचा डाव नसेल ना अशी चर्चा या तांबे फडणवीस भेटीनंतर यायला लागली. पण थोरात असं करतील असं वाटत नाही. मग हे मंत्रिपद तांबेसाठी आहे का? कारण नुकतेच satyajeettambe यांनी अनुवाद केलेल्या पुस्तकाच्या प्रकाशनामध्ये devendrafadnavis यांनी बाळासाहेब थोरातांना satyajeettambe यांना किती दिवस बाहेर ठेवणार, अशा चांगल्या लोकांवर आमचा डोळा असतो असं म्हटलं होतं. त्यावेळी फडणवीस आणि तांबे यांच्यातील मैत्रीवर राज्यात चर्चा झाली होती. त्यातच satyajeettambe शिक्षक आमदार झाले, त्यानंतर फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं होतं आणि या निवडणुकीमध्ये तांबेंसाठी भाजपचा सपोर्ट होता असंही म्हटलं गेलं होतं. त्यामुळे फडणवीस यांचा सत्यजित तांबेवर डोळा असेल तर मग हे मंत्रिपद त्यांना मिळणार का, असाही सवाल सध्या उपस्थित होता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज काय सांगतोय कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.